नमस्कार मित्रांनो, गुंतवणूक नियोजन म्हणजेच Investment Planning गरजेची का आहे? बऱ्याच जणांना वाटतं माझ्याकडे पैसे येत आहे, मी त्याची FD करतोय, बँकेत ठेवतोय, कुठे गुंतवत नाही FD सोडून, मग मला इन्व्हेस्टमेंट प्लॅनिंग करायची गरज काय आहे? FDवर जर 7% मिळत असेल, 6% जर मिळत असेल तर FDचे रेट हे कधीही कमी होणारे आहेत. कारण की तुम्ही 10 वर्षापूर्वी बघा, जी बँक तुम्हाला 10%, 12% या प्रकारे तुम्हाला रेट ऑफ इंटरेस्ट देत होती, तीच बँक आता FDवर तुम्हाला 6 आणि 7% इंटरेस्ट देते. अशा वेळेस तुम्ही जर पुढच्या 5 ते 10 वर्षासाठी FD करत असाल किंवा FDतच पैसे ठेवत असाल तर तुमच्या पैशाची व्हॅल्यू कमी होणार आहे. मग त्यासाठी आपल्याला शिकणं गरजेचं आहे की गुंतवणूक किंवा फायनान्शियल प्लॅनिंग करणं का गरजेचं आहे. तुम्हाला अधिक माहिती पाहिजे तर या नंबरवर तुमचं नाव, तुमचा वय आणि तुमचा ॲन्युअल इन्कम आम्हाला WhatsApp करू शकता, जेणेकरून आम्ही तुमच्या बजेटिंगनुसार तुम्हाला प्लॅन सजेस्ट करू. सगळ्यात महत्त्वाची पहिली गोष्ट, आर्थिक उद्दिष्ट साध्य करण्यासाठी. आता बऱ्याच जणांचे शॉर्ट टर्म गोल्स असतात, लॉंग टर्म गोल्स असतात. लॉंग टर्म गोल्स जसे की घर खरेदी आहे, मुलांचं शिक्षण आहे आणि रिटायरमेंट आहे. याच्यासाठी तुम्हाला गरजेचं आहे की फायनान्शियल प्लॅनिंग करणं, कारण की घर खरेदीसाठी मोठी अमाऊंट लागते, मग ती मोठी अमाऊंट एकदमच तयार होत नाही, त्याच्यासाठी गुंतवणूक करणं गरजेचंच आहे. मुलांचे शिक्षण, जर परदेशात शिक्षण घ्यायचं, MBBS करायचं किंवा आणखी कुठल्या चांगल्या इन्स्टिट्यूटमध्ये जायचं तर अशा वेळेस पण प्रचंड पैसा लागतो, त्यासाठी पण हे गरजेचं आहे. त्याच्यानंतर रिस्क मॅनेजमेंट. रिस्क मॅनेजमेंट कशासाठी? आता तुम्ही जर पैसे टाकत आहात आणि तुम्ही योग्य नियोजन करत आहात तर मग त्यामुळे तुमची रिस्क कमी करता येते, मॅनेज करता येते. किंवा तुमचा पोर्टफोलिओ, तुम्ही जिथे गुंतवणूक करणार आहात ना, 2 ते 3 ठिकाणी गुंतवणूक करून तुमच्या पैशाची सुरक्षितता वाढवण्यात येऊ शकते, वाढवता येते. ओके, मग रिस्क मॅनेजमेंट करण्यासाठी पण गरजेचं आहे की फायनान्शियल प्लॅनिंग तुम्ही सर्वप्रथम केली पाहिजे. त्याच्यानंतर भविष्यातील सुरक्षेसाठी, फॉर एक्झाम्पल आज तुम्ही इन्व्हेस्टमेंट करताय, आज तुम्ही टर्म प्लॅन काढताय किंवा FD करताय किंवा काही गुंतवणूक करताय, परंतु तुमचा मृत्यू झाला तर तुमच्या परिवाराचं काय होईल? तुमच्या परिवाराला फक्त तीच अमाऊंट मिळेल ना जी तुम्ही बँकेत ठेवलेली आहे किंवा जी तुमच्या FDची आहे. अशा वेळेस जर तुमच्या परिवाराला भरभक्कम आधार मिळाला तर तुमच्या नंतर, मग त्यासाठी गरजेचं आहे भविष्याची सुरक्षा. मग ही सुरक्षा तुम्ही कशी अश्युअर करू शकता? तुम्ही टर्म प्लॅन काढू शकता किंवा तुम्ही काही इन्व्हेस्टमेंट प्लॅन काढू शकता की ज्याच्यामध्ये तुम्हाला लाईफ कव्हर मिळेल. हे दोन्ही पण आपल्याकडे उपलब्ध आहे, तुम्ही आमच्याकडून पण काढू शकता. जर आकस्मिक खर्च येत असेल, जसं की घरातलं कोणी आजारी पडतं किंवा ॲक्सिडेंट वगैरे होतो, मग अशा वेळेस किंवा नोकरी जाते, मग अशा वेळेस जर आपण आधीच गुंतवणूक केली असेल आणि आपले थोडेफार पैसे साचलेले असेल तर ती गुंतवणूक आपल्याला आधार ठरते. ओके, मग आणि खिशात पैसा असला किंवा बँकेत पैसा आहे, तुम्हाला माहिती आहे 3 लाख रुपये माझ्याकडे आहे, तर तुम्ही एक 6 महिन्यासाठी त्या ठिकाणी ब्रेक घेऊ शकता. 6 महिन्यात काहीतरी नवीन टेक्नॉलॉजी, नवीन गोष्ट शिकून तुम्ही पुढच्या कंपनीत स्विच करू शकता. आपल्या चॅनलचं नाव आहे Paisa Zala Motha सुरक्षित गुंतवणूक आणि पर्सनल फायनान्शियल कन्सल्टन्सीसाठी तुम्ही या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, बऱ्याच लोकांना जेव्हा जॉब लागतो तेव्हा त्यांचं असं होतं की 20 ते 30% रक्कम त्यांची ही टॅक्समध्येच जात असते. आता 12 लाखापर्यंत टॅक्स नाही आहे, परंतु 12 लाखाच्या वरती तुम्हाला जर एकदम अमाऊंट मिळाली तर 15 लाख रुपये जर अमाऊंट मिळाली तरी तिला 30% चार्ज लागणार, टॅक्स लागणार. मग अशा वेळेस तुम्हाला जर योग्य टॅक्सचं नियोजन करायचं असेल तर त्यावेळेस तुमची फायनान्शियल प्लॅनिंग करणे गरजेचे आहे. आणि पुढच्या वर्षाची प्लॅनिंग, टॅक्सची प्लॅनिंग याच वर्षी करावी लागते, ज्याच्यामध्ये तुम्हाला ATC अंतर्गत सोबतच 10(10D अंतर्गत कराचा लाभ होतो, टॅक्स सेव्हिंग होते. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, तुम्ही जर फायनान्शियल प्लॅनिंग करत असाल ना, तुमचे हे छोटे मोठे खर्च आहे ना तुमच्या लगेच डोळ्यात येतात. म्हणजे तुम्ही दररोज बाहेर 60 ते 70 रुपये घालवताय खाण्यापिण्यासाठी. हां, खाण्यापिण्यासाठी घालवणं काही वाईट नाही आहे, परंतु बऱ्याचदा असं होतं की आपण एक विचार करून जातो आणि नंतर जेव्हा बजेट काढतो तेव्हा महिन्याला आपण बाहेर 5 ते 6 हजाराची खाण्यावर उधळपट्टी केली असते असं आपल्याला लक्षात येतं, जे की ध्यानी न मनी असतं आणि आपण तेवढं बजेटही ठेवलेलं नसतं. ओके, मग या सगळ्या गोष्टीमुळे काय होते, बचतीची सवय लागते, एक डिसिप्लिन लागतो आणि आपण नियमितपणे गुंतवणूक करू लागतो, ज्यामुळे आर्थिक शिस्त निर्माण होते. त्याच्यानंतर तुम्ही जर आता कमवते असाल, परंतु होऊ शकतं पुढे जाऊन कमवते नाही राहणार किंवा काही आजार होऊ शकतं किंवा इतर गोष्टी होऊ शकतात. मग अशा वेळेस तुम्ही जर तुमच्या रिटायरमेंटची जर आधीच प्लॅनिंग करत असाल तर हे कधी पण योग्य राहील. ज्यांचं वय 50 आहे आणि सध्या ते त्यांनी कुठलीही गुंतवणूक केलेली नाही आणि त्यांना गुंतवणूक करायची आहे त्यांच्या रिटायरमेंटसाठी, तरीसुद्धा व्यवस्थितपणे गुंतवणूक होऊ शकते. अगदी चांगल्या प्रकारे त्यांना कॉर्पस जनरेट होऊ शकतो. आणखी एक महत्त्वाची गोष्ट की फायनान्शियल प्लॅनिंग का करावी, मनशांती भेटते आणि आत्मविश्वास. आता या गोष्टी दोन्ही पण अशा आहे की त्या बऱ्याचशा इतर गोष्टीमुळे मिळत नाही. मनशांती म्हणजे काय, हां मी फायनान्शियल प्लॅनिंग केली आहे, इन केस जर माझा मृत्यू होतोय किंवा माझ्यासोबत काही अघटित होतंय तर माझ्या कुटुंबाला ते पैसे मिळतील, ज्याच्यामुळे तुम्हाला मनशांती मिळू शकते. आणि दुसरी गोष्ट, जर मला काही होत नाही आहे, मी जगतोय, तर माझ्याकडे मी रिटायरमेंट प्लॅनिंग केली आहे, माझ्याकडे मी लाईफ इन्शुरन्स घेतलेला आहे, टर्म इन्शुरन्स घेतलेला आहे, हेल्थ इन्शुरन्स आहे, ज्याच्यामुळे मला माझं पुढील जीवन जे आहे ते आनंदी जाणार आहे. आणि जर पैशाची अडचण आली तर माझ्या इन्व्हेस्टमेंटमधून सुद्धा ती भागणार आहे. तर अशा प्रकारे आत्मविश्वास माणसाला पैसे असल्यावर आत्मविश्वास ॲटोमॅटिकली येतो आणि मनशांती भेटते. हे दोन्ही पण कामं होतात. जर तुम्हाला पर्सनलाइज तुमचा फायनान्शियल प्लॅन करून घ्यायचा असेल तर या क्रमांकावर तुम्ही नक्कीच कॉल करा. तुम्हाला सर्व जी डिटेल्स आहे मीटिंग घेऊनच आमचे प्रतिनिधी तुम्हाला भेट देतील, सर्व गोष्टी समजून सांगतील, त्यानंतरच तुमची फायनान्शियल प्लॅनिंग केले जाईल. Paisa Zala Motha या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.